मित्रांनो, मुंबई येथे State Central Library Town Hall, हे बघा, 1804ची जी निर्मिती आहे. The Asiatic Society Mumbai, 1804, State Central Library Town Hall ही त्याची इमारत आहे. तुम्ही बघू शकता, एकदम प्राचीनकालीन, खूप जुनी अशी लायब्ररी आहे. आज रविवारचा दिवस असल्यामुळे, संडे असल्यामुळे एवढे काय जास्त इथे रहदारी किंवा आपले वाचक जे आहेत त्यांची एवढी गर्दी काही इथे दिसत नाहीये. पण हे बघा, नाव बघूनच आपल्याला समजतं की किती जुनी लायब्ररी आणि किती निरनिराळ्या प्रकारचे पुस्तक या ठिकाणी अवेलेबल होऊ शकतील आपल्याला. पूर्ण आयुर्वेदिक वगैरे हे ते बरेच पुस्तक या ठिकाणी अवेलेबल असतील असा एक माझा अंदाज आहे. मी सुद्धा काय आतमध्ये गेलेलो नाही, पण जे इसवी सन जर आपण जे बघितलं, सेंट्रल लायब्ररी आहे मित्रांनो, लक्षात घ्या, स्टेट सेंट्रल लायब्ररी म्हणजे खूप जुनी आणि बरेच काही वाचनासाठी बरीच सामग्री इथे अवेलेबल असू शकते असा एक अंदाज. The Asiatic Society Mumbai, 1804, State Central Library Town Hall. Town hall आहे, त्याच्यामध्ये लायब्ररी आहे. एकदम असं आपण जे गेटवे ऑफ इंडियाला जातो आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस तिकडे जाताना आणि इकडे गेटवेकडे जाताना मधोमधच आहे ही भव्य अशी लायब्ररी. कधी जर आलात या रोडने तर आवर्जून व्हिजिट द्या. आतमध्ये सुद्धा जाऊन बघू शकता. संडे असल्यामुळे काही एंट्री वगैरे आपल्याला भेटणार नाही, कारण आज बंद असते माझ्या मते आणि बंदच आहे. हे बघा, हे स्टुडंट वगैरे दिसत आहेत बाहेर, आतमध्ये ते सुद्धा गेलेले नाहीत आणि सर्व एंट्री एक्झिट सुद्धा बंद दिसतो या ठिकाणी. म्हणजे याचा अर्थ हे चालू नसणार आहे. खूप मोठी आणि खूप अशी जुनी इमारत, 1804 म्हणजे आपल्या इंडियाला स्वातंत्र्य सुद्धा त्यावेळी भेटलं नव्हतं. मला वाटतं इंग्रजकालीनच असेल. इंग्रजांनी बऱ्याच गोष्टी अशा आपल्या कंट्रीमध्ये केल्या मित्रांनो, फायदेशीर अशा. ठीक आहे, 150 वर्ष त्यांनी राज्य केलं, पण काही वस्तू त्यांनी अशा बनवल्या अजूनही आजपर्यंत जशाच तशा आहे. आणि आता एक 5-6 महिन्यापूर्वी बनवलेला ब्रिज, ओव्हर ब्रिज, एक पावसाळा तो खात नाही ब्रिज की दुसऱ्या पावसाळ्यापर्यंत तो टिकत नाही.
पहिली ट्रेन
बऱ्याच ठिकाणी आपल्या इंडियामध्ये तुम्ही ब्रिज वगैरे ओव्हरलॅप झालेले ऐकले असतील. बरेच पूल कोसळले, ओव्हरब्रिज कोसळले, जीवितहानी झाली, वित्तहानी झाली, बरेच लोकांना आपले प्राण गमवावे लागले. तर जाऊ द्या, तो भाग वेगळा आहे. पण कधी आला तर आवर्जून या लायब्ररीला भेट द्या. बघा आतमध्ये काय काय सामग्री आहे, तुमच्या फायद्याचे वगैरे काय असेल तर थोडंसं व्हिजिट द्यायला या, कारण अशा वस्तू आपण आहोत तोपर्यंत बघून घेत चला मित्रांनो. हे बघा, इंडियन नेव्हीची ही स्कूल बस आहे. जसं मगाशी आपण एका व्हिडिओ शूट केला होता. ठीक आहे. The Asiatic Society Mumbai, 1804, State Central Library Town Hall. ठीक आहे, जुनी प्राचीन लायब्ररी आहे. कधी आलं तर व्हिजिट द्या. ठीक आहे मित्रांनो, thank you.